तर हे मित्रांनो, आत्ता आम्ही निघालो आहोत मंदिरात आहे. थाप मारतात, म्हणजे जे आम्ही नाच करतो, धुमाली नाच ज्याला बोलतो, तर त्याची थाप आहे ती पहिली मंदिरात पडते, विठ्ठल रखमाईच्या मंदिरात. तर तिथे आम्ही चाललो आहे आता. तर सर्व हां, पाऊसही चालू आहे आणि सर्वजण आलेत मंदिरात.
पाऊस पण पडतोय.
तर आम्ही निघालो आहे खाली विठ्ठल रखमाईच्या मंदिरात. तर चला मग, थाप कशी काय आणि कसं काय नाच असतो तो तुम्हाला ह्या वर्षी बघायला भेटेल, कारण गेल्या वर्षी तो व्हिडिओ झाली गावची, गणपतीला होते ते, पण काही कारणास्तव ती व्हिडिओ झाली नाही, धुमाली नाच झाला नाही.
हम्म, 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 हम्म.
ते ह्या वर्षी होईल, नक्की होईल आणि ते तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलला. तर नक्की हा बघत राहा, कंटिन्यू राहा. तर चला थेट मंदिरात जाऊया, कसं काय असतं ते बघूया.
चल.
हे विठ्ठल रखमाईचं आमचं मंदिर, इथे दरवर्षी मे महिन्यात हरिपाठ असतो, अखंड हरिपाठ. ते पावसापायी हे कागद लावलेत वरती आणि हे साईडला जो ग्रीन कपडा बघू शकता तुम्ही तो तर आमचे लोकल ट्रेनमध्ये गाजणारे बुवा ढोलकी वादक सिद्धेश जाधव हे आलेत आपल्या
जाधव.
नरेशचा बापूस.
<laughs> पकवास घेऊन आलेत खांद्यावरती. आणि तिकडून अजून एक बुवा आलेत. अरे असं काय, तिकडं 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 नाचायचं आहे, इकडंच नका नाचू. तर गणेश शेठ पण आले आहेत.
हा काय पियालाय का काय?
आय शपथ,
पियालाय.
बटना सीधी, बटना सीधी लागलेत, पण नाटक आहे, बटना उलटी सुलटी असतात पिनाऱ्याची.
हो.
<laughs> आणि एक आहे गण्याचे छोटे बाप्पा, छोटा गण्या आलाय, तुझाच आहे ना
मग हे आमचं छोकलं.
छकुल बाल.
छकुला बाल.
<laughs> चल लवकर,
यांची गँग वेगळी वाटत नाचायची.
मग डबल वारी, डबल वारी.
स्वतःच घेऊन जायचा.
होय काय?
<laughs>
हं.
तर चला मग मंदिरात जाऊया. ए ओ ओ ओ ओ वाचतंय वाचतंय.
अरे कोण?
कांदेकर ये रे पुढे, कांदेकर पुढे.
कांदेकर शिक पहिला.
मागं असतो इथे.
बाय माझ्या झोला अंतरा वाघजा नवसरी माते पांडव उभी राहा. वर्षाचा तुम्हाला मान देतोय, मान्य करून घे. झोलाय माते आणि गंगे आणि विठ्ठल रुक्माई उभी राहा आणि गंगेश्वर माते उभी राहा. हा तुला नारळाच्या मानाचा मान देतोय. आणि आमचे पोरं बाळ इकडे फिरतात, पोरं गावापासून सर्वीकडे इकडे इकडे उन्हातान्हात फिरतात, त्यांना सांभाळ, सुखा सांभाळ आणि काही अडचणी असेल दूर कर आणि सर्वांना सुख दे.
चला चला.
हात टाकला तो पण बघितलास? टाकला तो बघितलास? नाही ना? दाखव सर्वांना हात टाकले तो.
मैदानातच घ्या.
बाहेर गावचा ये.
काय जागा नाही होणार. मैदानात घ्या. हो, जागा नाही होणार. सर्व.
दादू,
कपडे करा पहिले.
ते ठेव.
अरे हा बस बस बस.
दादा ना आला?
हा दादा दादा नाही आला.
आलाय की नाही? का?
बस तुला विचारायला लागेल आता.
अरे.
तुला विचार.
तुझीच सेवा करू काय ध्याने, अन्याय माझे कोट्यान कोटी,
अन्याय माझे कोट्यान कोटी,
मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
बोल श्री गणपती गजानन गाव देवी पंढरीनाथ माऊली की दायका. बोल श्री गजाननाथा मंगलदायका. बोल श्री गजाननाथा मंगलदायका. बोल श्री गजाननाचा मंगलदायका. प्रथम नमन नमो कोणाला, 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 प्रथम नमन गणपती मातेला. जय जय श्री बाळ गणेशा वंदना करीतो तुझला. जय जय श्री बाळ गणेशा वंदना करीतो तुझला. दुसरे नमन नमो कोणाला, दुसरे नमन नमो कोणाला,
तो बघ, तो खाली आहे, तो खाली आहे. आहे गाण्या भेटला, गाण्या भेटला.
दुसरे नमन चांदा सूर्याला. जय जय श्री बाळ गणेशा वंदना करीतो तुझला. जय जय बाळ गणेशा वंदना करीतो तुझला. तिसरे नमन नमो कोणाला, तिसरे नमन नमो कोणाला, तिसरे नमन नमो कोणाला, तिसरे नमन नमो कोणाला, तिसरे नमन गणपती देवाला. जय जय श्री बाळ गणेशा वंदना करतो तुझला.
तर मित्रांनो, देवाजवळ थाप मारून, नाचाची थाप मारून आता आम्ही निघालो आहे नारळ बिरळ देऊन. आत्ता आम्ही निघालो आहे तेलवाडीत, सार्वजनिक गणपती तिकडे बसतो मोठा, तर तिथे चाललो आहे आम्ही. थोडंसं नाच करणार आहोत, तर ते करून बघूया पुढे काय काय होतं ते. चला मग, हे बघा, ही वाट तुमच्या ओळखीची असेलच, खतरनाक वाटते.
जायचे खाली कोणी तोडले तोडले रामा.
जाईची गली कुणी तोडले तोडली रामा.
जाईची खाली कोणी तोडले तोडले रामा.
गणपती
गणपती देवांना वाहेली
वायली.
गणपती देवांना वाहेली वाहेली रामा.
गणपती देवाना वायली वायली रामा.
गणपती देवांना वाहेली वाहेली रामा.
तोडली रामा.
जाईची खाली कोणी तोडले तोडली रामा.
जाईची गली कुणी तोडले तोडली रामा.
तोडले तोडली रामा.
जाईची गली कुणी तोडली तोडली रामा.
जाईची खाली कोणी तोडली तोडली रामा.
चक्रोबा देवाना वायले वायली रामा.
चक्रोबा देवाना वाहेली
चक्रोबा देवाना वायले
वाहेली रामा.
चक्रोबा देवाना वायले वायली रामा.
चक्रोबा देवाना वाहेली वाहेली रामा.
चक्रोबा देवाना वायले वायली रामा.
चक्रोबा देवाना वाहेली वाहेली रामा.
बांधावर जाई कुणी लावेली लावेली रामा.
लावेली लावेली रामा.
बांधावर जाई कुणी लावेली रामा.